जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की उत्तमाचे व्यवहार जो जीवन जगताना करतो, आयुष्य जगताना करतो, तोच तोच व्यक्ती उत्तमाचा असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की उत्तम व्यवहार म्हणजे तर काय? समर्थ म्हणतात की उत्तम व्यवहार म्हणजे तर काय, तर सद्गुणांची बेरीज, सद्गुणांची बेरीज करणे आणि विकार वासनाची वजाबाकी जो करतो, सद्गुणांची बेरीज जो बेरीज करतो आणि विकार वासनाची वजाबाकी जो करतो तोच उत्तम व्यवहाराचा मनुष्य असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की उत्तम व्यवहार म्हणजे तर काय, जो सद्गुणांची बेरीज करतो आणि विकार वासनांची वजाबाकी करतो तोच उत्तम व्यवहाराचा मनुष्य असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की मनुष्य संपत्तीचा वापर समाजाच्या भल्यासाठी करतो. समर्थ म्हणतात की मनुष्य संपत्तीचा वापर समाजाच्या भल्यासाठी करतो, पण हे करताना मात्र त्याच्या मनात जर निरपेक्ष भाव आणि निस्वार्थी वृत्ती जर असेल तोच मनुष्य उत्तम गती प्राप्त करतो. मनुष्य संपत्तीचा वापर समाजाच्या भल्यासाठी करत असेल तर ते करताना जर त्याच्या मनात निरपेक्ष भाव आणि निस्वार्थी वृत्ती जर तो बाळगत असेल तरच तो मनुष्य उत्तम गती प्राप्त करतो आणि सुखाने आणि समाधानाने आपलं जीवन जगतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जो परनिंदा करत नाही, म्हणून समर्थ म्हणतात की जी व्यक्ती परनिंदा करत नाही, गाई पशुचे पालन करते, जी व्यक्ती परनिंदा करत नाही, गाई पशुचे पालन करते, परस्त्रीला माय बहिणीप्रमाणेच मानते, परस्त्रीला माय बहिणीप्रमाणेच मानतो आणि प्राणी मंत्राचे रक्षण करतो, आणि प्राणी मंत्राचे रक्षण करतो आणि तहानलेल्या तहानलेल्या जीवासाठी वनामध्ये, शेतामध्ये, घरासमोर पाण्याची सोय करतो. तहानलेल्या जीवासाठी वनामध्ये, शेतामध्ये, घरासमोर पाण्याची सोय करतो, तो साक्षात देव पदाला पोचतो, तो साक्षात देव पदाला पोचतो आणि तोच देव माणूस आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की असा देवपदी विराजमान असलेला माणूस, समर्थ म्हणतात की असा देवपदी विराजमान असलेला माणूस म्हणजे शांती शांती रूपच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणजे शांतीचं रूपच आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की उत्तम व्यवहार जर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये केलं तर आपलं उत्तमच घडणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणाशी वाईट वागत नाही. समर्थ म्हणतात की जी व्यक्ती कोणाशीही वाईट वागत नाही, समर्थ म्हणतात की जी व्यक्ती कोणाशीही वाईट वागत नाही, कोणाचंही वाईट चिंतत नाही, आपल्या वाडवडिलांची कीर्ती वाढवतो, आपल्या वाडवडिलांची कीर्ती वाढवतो, अशा माणसाला देव माणूसच म्हणतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. अशा माणसाला देव माणूसच म्हणतात असं समर्थ आपल्याला सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस ज्यावेळेस स्वामी विवेकानंद हे ध्यानात बसले होते, ध्यान करत होते, उपासना करत होते, ज्यावेळेस स्वामी विवेकानंद हे ध्यान करत होते, उपासना करत होते, मग त्यावेळेस मात्र त्यांचं नामस्मरण, त्यांचा शुद्ध भाव, त्यांची उपासना बघून काली माता त्यांना प्रसन्न झाली. त्यांचं नामस्मरण बघून, त्यांचा शुद्ध भाव बघून, त्यांची उपासना बघून काली माता त्यांना प्रसन्न झाली. आणि त्यावेळेस काली मातेने विचारलं, मी तुमच्या उपासनेला प्रसन्न झाले आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे ते मागा, मी तुम्हाला देण्यासाठी आलेला आहे. बघा, त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी काही मागावं, काय मागावं हे स्वामी विवेकानंदांना माहिती होतं. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी धन दौलत पैसा अडका नोकरी, धन दौलत पैसा अडका नोकरी शेती बंगला असं काहीही मागितलं नाही. धन दौलत पैसा अडका शेती नोकरी बँक बॅलन्स असं काहीही मागितलं नाही. फक्त स्वामी विवेकानंद त्या मातेच्या चरणी नतमस्तक झाले. फक्त स्वामी विवेकानंद मातेच्या चरणी नतमस्तक झाले आणि त्या मातेला, त्या आईला प्रार्थना केली. त्या मातेला, त्या आईला प्रार्थना केली, हे माता, हे आई, तू देणारच असशील तर, तू मला द्यायला आलीच असशील तर मला फक्त तू ज्ञान दे, भक्ती दे आणि वैराग्य दे आणि विवेक दे. मला तू द्यायलाच आले असशील तर नाशवंत तू मला काही देऊ नको. तू मला किती जरी दिलं तर माझी सुद्धा देहाची राखच होणार आहे, राख रांगोळीच होणार आहे आणि तिसऱ्या दिवशी ती राख नदीमध्येच जाणार आहे. तू मला काय द्यायचं असेल तर शाश्वत असं दे. तर शाश्वत काय बघा मागितलं, ज्ञान दे म्हणले, मला भक्ती दे म्हणले, मला वैराग्य दे म्हणले, मला विवेक दे. बघा म्हणले समर्थ, आपल्याला जर देव प्रसन्न झाला तर आपल्यालाही असंच काहीतरी मागता आलं पाहिजे. नाशवंत किती जरी मागितलं तर शेवटी आपल्या देहाची सुद्धा राख रांगोळीच होणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्माला, ईश्वराला, त्या परमेश्वराला काय मागावं हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की शेवटी जीवनामध्ये जे आपल्यामध्ये बळ असतं आणि फळ हे फार महत्वाचं आहे. शेवटी जीवनामध्ये आपल्याकडे जे बळ असतं आणि फळ असतं ते फार महत्वाचं आहे. धन आहे म्हणून उधळून संपवण्यापेक्षा, समर्थ म्हणतात की धन आहे म्हणून उधळून संपवण्यापेक्षा ते योग्य मार्गाने सत्कर्मी लावले पाहिजे. भरपूर धन आहे म्हणून ते उधळून लावण्यापेक्षा त्या धनाचा योग्य मार्गाने सत्कर्मी आपल्याला लावता आलं पाहिजे. आणि त्या धनाच्या मार्गाने उत्तमाचं सत्कर्म लावला तर त्यातूनच आपल्याला आशीर्वाद मिळतेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की उत्तमाचे व्यवहार आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये आपल्याकडून घडले पाहिजेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला एक श्लोक सांगतात. समर्थ म्हणतात की श्लोक क्रमांक 48, सदा देव काजी जिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. म्हणजे जो उत्तमाचे कार्य करतो, इतरांसाठी देवाच्या नामस्मरणासाठी आपला देह झिजवतो. याचा अर्थ बघा, समर्थ आपल्याला सांगतात की ज्याचा देह नित्य देव कार्यासाठी झिजत असतो, ज्याची वाचा प्रेमाने नित्य राम नामाचा जप करते, ज्याची वाचाने प्रेमाने नित्य राम नामाचा जप करते, जो स्वधर्मानुसार उत्तम आचरण ठेवतो, जो स्वधर्मानुसार उत्तम आचरण ठेवतो, उत्तम बोलतो, उत्तम वागतो, उत्तम सगळ्यांचं करतो, आशीर्वाद घेतो, आणि जो त्याच्या वाटेला आलेले जे कर्म उत्तमरित्या पार पडतो, जो त्याच्या वाटेला आलेल्या जबाबदाऱ्या कर्तव्य कर्म उत्तमरित्या पार पाडतो, तोच सर्वोत्तमाचा दास जगात धन्य आहे. तो सर्वोत्तमाचा दास जगात धन्य आहे आणि त्याचा जय जयकार समर्थ करतात, परमेश्वर करतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक मनुष्य होता. एका गावामध्ये एक मनुष्य राहत होता आणि तो अत्यंत गरीब होता. तो अत्यंत गरीब होता आणि त्याचं नाव होतं शरद. आणि तो खूप कष्टाने त्याने सगळं काही मिळवलं होतं. पण बघा म्हणजे कालांतराने असं काही झालं की त्याच्या घरामध्ये एकही राहिलं नाही. त्याचे वडील नव्हते, आई नव्हती, त्याची पती नव्हते, त्याची पत्नी नव्हती, त्याची मुलं नव्हती, कोणीही नव्हतं. तो एकटाच होता. वयवर्ष 65 ते 70च्या आसपास त्याचं वय होतं. आणि तो असंच मंदिराच्या बाहेर हार विकत बसला होता. तो मंदिराच्या बाहेर हार विकत होता. येणारे जाणारे त्याच्याकडून हार घेत होते आणि त्याला पैसा देत होते. असं करत करत त्याच्याकडे पैसा साठत होता. आणि पैसा साठल्यानंतर तो संध्याकाळी काय करायचा? संध्याकाळी तो पोळी भाजी केंद्रामध्ये जाऊन त्या पैशाची सर्व काही पोळी भाजी तो खरेदी करत होता. आणि जे काही गरजू आहेत, त्यांना खरंच भूक लागलेली आहे, जे प्राणी आहेत, मुक प्राणी आहेत, त्या सर्वांना तो जेवण घालत होता आणि त्यांचे आशीर्वाद घेत होते. एक व्यक्ती बघा मंदिराबाहेर रोज येऊन बसत होती. एक व्यक्ती, त्यांचंही वय झालं होतं आणि तेही रिटायरमेंट झाले होते. मग घरात करमत नव्हतं, त्यामुळे ती व्यक्ती दुसरी मंदिरामध्ये येऊन बसत होती. मग त्या शरदचा हा कार्यभाग बघून त्यांनाही वाटत होतं की आपण ह्यांना जाऊन विचारावं की हे सगळा पैसा जर खर्च करता तर ह्यांच्या कुटुंबाला हे कसं देत असेल, कसं घर चालवत असेल, हे विचारावं. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या व्यक्तीने, दुसऱ्या व्यक्तीने त्या शरद नावाच्या व्यक्तीकडे गेली आणि त्यांना विचारलं की तुमचा हा कार्यभाग मी रोज बघत आहे, रोज तुम्ही येथे येऊन सगळी काही फुलांचा हार बनवताय आणि ते विकताय आणि जे काही पैसे राहिला ते तुमच्या कामासाठी, धंद्यासाठी थोडे ठेवून तुम्ही बाकीच्या पैशाचं पोळी भाजी खरेदी करून जे गरजू लोक आहेत, ज्यांना खरंच भूक लागलेली आहे, जे मंदिरासमोर गरीब असे भिकारी बसलेले आहेत, त्यांना तुम्ही देता, पशु पक्ष्यांना देता, कुत्र्यांना देता, प्राण्यांना सगळ्यांना देता, तुम्ही असं का करता आणि तुम्हाला पैसे लागत नाहीत का? त्यावेळेस बघा त्या शरद नावाच्या व्यक्तीने सुंदर असं उत्तर दिलं. ते म्हणाले, संसार केला, प्रपंच केला, कष्ट केलं, घर बांधलं, शेती घेतली, सर्व काही केलं, पण त्याचा काय उपयोग? माझ्या आयुष्यामध्ये आता मी एकटाच आहे. कालांतराने कोणी ऍक्सिडेंटनं गेलं तर कोणी कोरोनाच्या काळात गेलं आणि असं करत करत माझ्या आयुष्यामध्ये आता मी एकटाच राहिलेलो आहे. माझ्या आयुष्यात कोणीही नाही. मग माझ्या बरोबर तर कोण येणार आहे? माझ्या बरोबर तर माझे सत्कर्मच येणार आहे, माझा आशीर्वाद येणार आहे, माझे पुण्य येणार आहे, माझं जे कर्म आहे तेच येणार आहे. मग मी ह्या नाशवंत पैशात कशाला मी राहू? माझ्या अगोदरचे जे लोक गेली, माझी पत्नी गेली, माझी मुलं गेली, माझे आई वडील गेले, त्यांनी या जीवनामधून काय नेलं तर मी तर काय नेणार आहे? त्यामुळे मी हे जे काही शाश्वत मला न्यायचं आहे तेच मी कमवायला लागलोय. यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर येणार आहे, यांची पुण्याई माझ्याबरोबर येणार आहे, यांचं जे मी काही उत्तमाचं केलं आहे ते फळ मला प्राप्त होणार आहे, त्याचं सत्कर्म माझ्याबरोबर येणार आहे आणि पुण्याचं गाठोडं मी यमाबरोबर नेणार आहे आणि म्हणूनच मी हे कर्म उत्तम करत आहे. त्यावेळेस बघा म्हणले, त्या रिटायर झालेल्या माणसालाही त्याचं हे बोलणं ऐकून, त्याचे हे विचार ऐकून त्याच्याही डोळ्यात अश्रू आले आणि तेही म्हणाले, खरंच तुम्ही धन्य आहात. या कलियुगामध्ये अशी माणसं भेटणे का फार कठीण आहे आणि लाखातच एखादा तुमच्यासारखा हिरासारखा चमकतो आणि खरंच तुम्ही हिरा आहात आणि तुम्ही माणूस नाही तर तुम्ही देव माणूस आहात, असं त्यावेळेस त्या शरदचं कौतुक करण्यात आलं. बघा म्हटले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळते की कलियुग फार भयानक आहे. कोणी कोणाशी उत्तम वागत नाही, कोणी कोणाशी उत्तम बोलत नाही, प्रत्येक जण वसक्त ठसक्त आणि प्रत्येक जण इतरांचं मन दुखवायलाच बसलेलं आहे. प्रत्येकाला वाटतं की प्रेमाने दोन शब्द समोरच्या व्यक्तीने बोलावं, पण प्रत्येक जण आता कलियुगामध्ये एवढा भयानक वागत आहे की समोरच्या व्यक्तीला वसकलं की धस्सच होतं छाती. तसं समर्थांनी आपल्याला सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की माणूस म्हणून जन्माला आला आहे तर माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, जनावरासारखं वागू नका, नाहीतर 83,00,999 योनीमध्ये परत आपल्याला जावं लागेल. आणि समर्थांनी सांगितलं की त्या योनीतूनच आपण निम्म निम्म पुण्य, थोडं थोडं पुण्य गोळा करून आपल्याला लाख मोलाचा मनुष्य देह मिळालेला आहे, तर त्याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे, त्याचं आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे. आणि आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असं आपल्याला समर्थांना सांगून हा देह सोडता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.